नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीसची अपडेट आहे. कार्यालयीन आदेश. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातील खालील तक्त्यामधील सुरक्षाकर्मींना त्यांच्या नावासमोर दर्शविलेल्या आस्थापनेवर व पदावर तात्पुरत्या व कंत्राटी स्वरूपात बदलीने नेमणूक करण्यात येत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. यामध्ये तुमचे नाव आहे का पहा. ही सर्व पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपल्या टेलिग्राम चॅनललाही जॉईन करायचं आहे. तर चला दुसरी अपडेट पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, दुसरी अपडेट ही तुमच्यासमोर आहे. दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीसची कार्यालयीन आदेश आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामार्फत उमेदवारांची सुरक्षा रक्षक पदावर विविध आस्थापनेवर नेमणूक करण्यात येते. त्या सुरक्षा रक्षकांची ठरवून दिलेल्या कालावधीमध्ये चारित्र्य पडताळणी करणे अनिवार्य आहे. उपरोक्त संदर्भास अनुसरून सुरक्षाकर्मींना चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र काढण्याबाबत आदेशित केले होते. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जे चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र आहे पी सी सी हे वैयक्तिक एच आर एम एस प्रणालीवर अपलोड करण्यासंबंधित या ठिकाणी तुम्हाला पद्धत दिलेली आहे. खालीलप्रमाणे ती पद्धत आहे. ही सर्व माहिती पाहून विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही यावर प्रमाणपत्र अपलोड करू शकता. सर्व पद्धत या ठिकाणी दिलेली आहे. सविस्तरपणे तुम्ही ही पी डी एफ पहा आणि त्यानंतर ही सर्व प्रोसेस तुम्ही स्वतःही करू शकता. या दोन्ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, कारण आपण एम एस एफ संदर्भातील प्रत्येक अपडेट्स देत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.